जय महाराष्ट्राच्या मुलाखतीत अजित पवारांचं महत्त्वपूर्ण वक्तव्य. सुनेत्राला बारामतीत उमेदवारी देऊन चुकलो. बहिणींनो घाबरू नका, पैसे जमे जमा होतील. उपमुख्यमंत्री फडणवीसांचं राज्यातील बहिणींना आश्वासन. खालसा वर्ग दोनच्या इनामी जमिनी वर्ग एकच्या होणार. मंत्रिमंडळ बैठकीत देवस्थानाच्या जमिनी संदर्भात निर्णय. मराठ्यांचं दहा टक्के आरक्षण टिकणार. आरक्षणावर उच्च न्यायालयात सुनावणी. सरकारचं जळगावात रक्षाबंधन. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शक्ती प्रदर्शन. दुरावा संपला, भाजपा संघाचं जुळलं. विधानसभेसाठी भाजपाच्या मदतीला संघ मैदानात. संघाचे संयुक्त सरचिटणीस अतुल लिमयेंकडे समन्वयाची जबाबदारी. काँग्रेसकडे राज्यासाठी नेतृत्व नाही. मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्याबाबत मविआत मतमतांतरे.